प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान भूमीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन आपलं शांत कसं ठेवायचं याकरता व्याधी निवारणार्थ स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आरोग्याविषयीचा विशेष कार्यक्रम आभा आणि जीवनशैली. डॉक्टर सुनील कुमार थिगळे हे ऑरा निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत. गेले 18हून अधिक वर्षे ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊयात. ओम भूर्भुव स्वाहा ओम हिरण्यगर्भाय विद्महे विरंचये च धीमहि तन्नो प्रजापती प्रचोदयात. स्वचे अधिष्ठान असणारे हे चक्र अशी ज्याची ओळख आहे त्याचे नाव स्वाधिष्ठान चक्र. जलतत्व शरीराला पुरवणारं हे चक्र स्वाधिष्ठान चक्र हे शरीरातील निर्मिती चक्र आहे आणि याचा रंग हा नारंगी आहे. संवर्धन हा याचा सूक्ष्म गुणधर्म आहे, तर शारीरिक मानसिक विकास हा या चक्रावरती अवलंबून असतो. आजच्या भागामध्ये आपण याचीच माहिती घेऊयात डॉक्टर सुनील कुमार थिगळे यांच्याकडून.
स्वाधिष्ठान चक्र हे दुसऱ्या क्रमांकाचं चक्र असून याची जागा ही ओटीपोटाजवळ किंवा उदरपोट ज्याला आपण म्हणतो तिथे असते. ही नाभीपासून 4 बोटे खाली याचं स्थान दिलेलं आहे. याचा रंग नारंगी असतो. या ठिकाणी विष्णुदेवाचा वास असतो. जलतत्व हे तत्व या चक्राचं आहे. याचा बीजमंत्र हा वं असा आहे. हे एकमेव चक्र असं आहे की जे उलट्या दिशेने फिरतं. हे चक्र 6 दळांच्या पाकळ्यांमध्ये बसलेलं आहे. शरीरातील जल, रक्त, रस, धातू, स्त्राव, वीर्य याचं नियंत्रण करणारं असं हे चक्र आहे. याचा संबंध आपल्या शरीरातल्या जननेंद्रिय, गर्भाशय, ब्लॅडर, किडनी इत्यादी अवयवांशी निगडीत आहे. हे जर डिॲक्टिवेट झालं किंवा निष्प्रभ झालं किंवा असंतुलित झालं तर ह्या अवयवांमध्ये व्याधी उत्पन्न करतं. गर्भधारणेसाठी विशेषतः याचं संतुलन खूप आवश्यक असतं. गर्भाधान संस्कारामध्ये चक्राला विशेष महत्त्व दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेला हे चक्र नादुरुस्त होईल, बिघडेल किंवा असंतुलित होईल त्या त्या वेळेला वं वं ह्या बीजाक्षराचा जप करण्यात यावा आणि ह्या जपानंतर बरंचसं हे तत्त्व जे आहे हे पूर्ववत व्हायला मदत पडते. त्याचबरोबर याच्यावरती प्रभाव असतो तो शुक्रग्रहाचा असतो. शुक्रग्रहाशी हे निगडीत असल्यामुळं शुक्रग्रहाच्या प्रभावामध्ये येणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत स्वाधिष्ठान चक्रामध्ये असतात. जलतत्व असल्यामुळं जलाशी निगडीत संपूर्ण शरीरामध्ये रक्तस्राव असतील, काही धातूंचे स्राव असतील, एन्झाईम्स असतील, ह्या सगळ्यांवरती नियंत्रण करण्याचं कार्य हे स्वाधिष्ठान चक्रातनं होत असतं. तर असं हे स्वाधिष्ठान चक्र की जे विष्णू देवतेचंही स्थान आहे, अशा पद्धतीने ते नियंत्रण होत जातं.
स्वाधिष्ठान चक्र याची माहिती आपण पाहिली. त्याचं स्वस्ती वाक्य आपल्याला असं सांगतं की प्रजापती हिरण्यगर्भाच्या कृपेमुळे मी सक्षम आहे आणि मी सुखात आहे. त्याची उपासना करा आणि स्वास्थ्यपूर्ण जीवन जगा. नमस्कार.